नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, आज मी आहे सत्यवान चौक आणि गोपीनाथ चौक मधल्या या जो उतार आहे या उतारावर आहे आणि आज आपण पाहत आहात अ, हा जो एरिया आहे हे बघा, एकंदरीत इथे अ, हे पहा, हा जो उतार आहे अ, सत्यवान चौकातील खाली आणि या ठिकाणी अ, अनेक ठिकाणी अ, गटर लाईनी पण अ, तुंबलेल्या आहेत आणि पाणी वाहत आहे. आणि इथे अ, जो गटार चार पाच सहा महिन्यापूर्वी चालू केला होता त्या कॉन्ट्रॅक्टराने काम सुद्धा अर्धवट ठेवलेलं आहे. ते आपण थोडं वेळाने आपल्याला दाखवू, पण आता जी वस्तुस्थिती जी आहे ते आपणास मी दाखवतोय. माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते नितीन म्हात्रे आहेत. नितीन म्हात्रे, हे काय अ, तुम्ही तुमच्या निदर्शनास येथे काय आलेले आहे हे जरा ओपन करून बघा.
खरं म्हणजे दादांनी म्हटलं आता की मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तसं काही नाही.
हा,
खरं म्हणजे मी एक एक जबाबदार नागरिक आहे आपला भार आपल्या देशाचा, आपल्या भारत देशाचा. मी इकडनं ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मला एक गोष्ट समजली की पाणी लीक होत आहे. खरं म्हणजे अनेक लोक इकडनं गेली असतील, पण त्यांना ही गोष्ट समजायला हवी होती. कारण आपली जबाबदारी आहे. ज्यावेळेस एक दिवस ज्यावेळेस आपल्या घरात पाणी येत नाही त्यावेळेस आपल्याला समजतं की पाण्याची किंमत काय आहे.
बरोबर.
पण आता बघा, हे पाणी कशा रीतीने वाया जात आहे. हे कोणाचा पाईप आहे मला माहिती नाहीये. हे बघा, हे पाणी वाया जाते.
हे पहा,
आपल्याला इकडून दिसतंय, पण याच्या आतमध्ये पाईप लीक आहे याच्यामध्ये.
हे पहा,
तर जर हा व्हिडिओ आपल्या जे केडीएमसीचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला तर बरं होईल.
हे जरा ओपन करा.
आणि हे काम जे वाया जाणारं पाणी आहे ते वाया गेलं नाही पाहिजे.
हे बघा, हे पहा, पूर्ण रस्त्यावर वाहत आहे.
आणि त्या पाण्याच्यामुळे तिथे खड्डा भरलेला आहे बघा, समोर बघा, तिथे सुद्धा पाणी भरलंय.
हा, हे बघा, ह्या पाण्यामुळे किती पाणी वाया जात आहे पहा. त्यामुळे अ, संपूर्ण हे पाणी रोडवर, रस्त्यावर इथे गटार अ, जे पूर्ण नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
पाणी खूप वाया जाते. तर
इथे पूर्ण नदीसारखा एक ओहोळ जसं वाहतोय तशा पद्धतीने येथे हे संपूर्ण हे न- ओहोळाप्रमाणे एखाद्या न- नाल्याप्रमाणे पूर्ण हे पाणी वाहून जात आहे आणि तिथे भरलेलं आहे डबक्यांमध्ये. हे पहा, इथे केडीएमसीचं लक्ष असेल का? या जागृत नागरिकांनी, येथील स्थानिक नागरिकांनी किंवा स्थानिक कार्यकर्त्यांनी इथे येऊन कोणी लक्ष देतील का, ही एक अपेक्षा आपण करूया. आणि हे केडीएमसीचं जे पाणी आहे ते कसं थांबेल आणि वाया जाणारं पाणी कसे थांबेल याबद्दल यांनी अ, नितीन म्हात्रे यांनी हे आपले मत व्यक्त केलेलं आहे. अरे वाया एक तर पाणी मिळत नाही आणि पा- असलेलं पाणी जे वाया जातं याचं वाईट वाटतंय, बरोबर की नाही?
हे पाणी आपल्याकडे मला वाटतं पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर, म्हणजे जे आपला डॅम आहे, बदलापूरचा जो डॅम आहे, बारवी डॅम, त्या भागातून हे पाणी आपल्यापर्यंत पोहोचतंय.
हम्म. हम्म.
पण जेव्हा ते आपल्याकडे येतं त्याची आपण काही किंमत करत नाही, कारण ते आपल्याला मी म्हणतो एकदम खूप अल्प दरामध्ये मिळतंय.
हम्म.
हॉटेलला गेल्यानंतर आपण जेवतो त्यावेळेस आपल्याला त्या अन्नाची म्हणजे ते किती महाग असतं ते अन्न, पण तिथून येणारं पाणी आपल्याला अल्प शंभर रुपये दरामध्ये आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळतंय किंवा आंघोळीसाठी किंवा आपल्या कपडे धुण्यासाठी वगैरे. पण त्याची किंमत ही आपण सामान्य नागरिक अशा रीतीने करत असतो की कोणी यांची तक्रार करत नाहीये. तर मी सांगेन की अशा काही गोष्टी तुमच्या तुम्हाला दिसल्या तर कृपा करून ते जे केडीएमसीचे अधिकारी वगैरे आहेत त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करा.
बरोबर.
आणि त्या म्हणजे आपण पण एक एक जबाबदारी घेतली पाहिजे नागरिक म्हणून.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट कुठल्या राजकारणावरती सोपून जमणार नाही.
राईट.
आपल्या करून ज्या काही लहान लहान गोष्टी होतील त्या करण्याचा प्रयत्न करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय.
एक जागरूक नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाने, येथे जागरूक नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाने अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या तर केडीएमसी किंवा त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांना फोनद्वारे किंवा त्यांना पत्राद्वारे कळवणं आता सध्या गरजेचं आहे. या ठिकाणी कोणत्याही नेत्याची किंवा कार्यकर्त्यांची इथे वाट न पाहता प्रत्येक नागरिकानेही इथे जागरूक नागरिकांनीही निदर्शनास आणून देण्याची गरज आहे, तरच कुठेतरी या अशा वाया जाणाऱ्या गोष्टींवर कुठेतरी आळा बसेल. धन्यवाद. तर हे होते माझ्यासोबत नितीन म्हात्रे. हे पहा, हे गटर बघा, हे गटर पूर्ण गटर अर्धवट आहे. हा, हे गटर अर्धवट काम करून गेलेला आहे कॉन्ट्रॅक्टर.
संपलं त्याचं तेवढंच काम होणार.
हे पहा, हे सत्यवान चौक येथील अर्धवट गटर असलेलं अर्धवट गटर आहे. हे पहा, हे अर्धवट काम टाकून गेलेलं आहे येथे. त्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. त्यामुळे लोकही विचारत आहेत, हे अर्धवट काम कधी पूर्ण करणार? हे पहा, हे काम पूर्ण अर्धवट आहे, अर्धवट अवस्थेत आहे.
चार्जिंग चालू करूया.
अजूनही लक्ष नाही कोणाचं.